नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या यूट्यूब चॅनेलमधून विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी तथा बाबासाहेब आंबेडकर निवासस्थान तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, सन एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे चोपन्न सात वर्ष वास्तव्य असलेल्या या निवासस्थानाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पुणे पिंपरी चिंचवडपासून आपण आपल्या वैयक्तिक वाहनाने अथवा मनपा बसने सत्तावीस किलोमीटर अंतरावरील तळेगाव दाभाडे येथे पोचल्यानंतर चाकण रोडने उत्तरेला जा. या रोडवरच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानाकडे असा हरणेश्वर टेकडीकडे जाण्यासाठीचा बोर्ड दिसतो. या बोर्डवर दर्शवलेल्या बाणानुसार दाखवल्याप्रमाणे आपण पुढे पाचशे मीटर अंतरावर गेल्यावर आपणास बाहेरूनच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान दृष्टीस पडते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुणे शहराशी एक खास नातं आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात बाबासाहेबांचं दुसरं घर आहे. तळेगाव दाभाडेच्या या घरात त्यांचं सात वर्षे वास्तव्य होते. त्यामुळे येथील घर हे अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अनेकजण या ठिकाणी भेट देत असतात. हे पाच वर्षापूर्वीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान असून घरासमोर उजवीकडे बाबासाहेब आंबेडकर व डावीकडे रमाबाई आंबेडकर यांचे अर्धाकृती पुतळे चबुतऱ्यावर दिसत आहेत. हे आहे तळेगाव दाभाडे नगरपालिका हद्दीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान. बाहेर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान असा मोठ्या अक्षरातील बोर्ड असून त्याखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेची प्रत भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्द करताना दिसत आहेत. सोबत भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, अबुल कलाम ही मंडळीही दिसत आहेत. असे शिल्प या ठिकाणी आपणास दिसत आहे. चला आता आपण या डाव्या बाजूच्या गेटमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराच्या परिसरामध्ये प्रवेश करूया. आत प्रवेश करतानाच आपणास उजवीकडील भिंतीवर एक भिंतीशिल्प दिसत आहे. या शिल्पात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उपस्थित जनसमुदायास मार्गदर्शन करताना दिसत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे तळेगाव दाभाडेमधील निवासस्थान सात गुंठ्यात तीन खण तिघाई असून पूर्व पश्चिम असे आहे. हे निवासस्थान तळेगाव दाभाडे नगरपालिका हद्दीत आहे. सुशोभीकरण आणि देखभाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या निवासस्थानाचे सुशोभीकरण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागामार्फत डिसेंबर दोन हजार वीस साली एक कोटी अकरा लाख शहात्तर हजार पाचशे सेहेचाळीस रुपये मिळाले. या निधीतून निवासस्थानाचे सुशोभीकरण करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. हे निवासस्थान तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या अधिपत्याखाली असून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थान समिती देखभाल करीत आहे, अशी माहिती समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट रंजना भोसले आणि सचिव किसन थूल यांनी आम्हाला दिली. चला तर आपण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाबाई आंबेडकर यांच्या पश्चिमेकडील परंतु वायव्य बाजूस असलेल्या पूर्णाकृती पुतळ्याचे वंदन करून दर्शन घेऊया. या परिसरातील बागेत आपणास एका पेनाची प्रतिकृती दिसते, त्यांचे निरीक्षण करा, कारण अशाच प्रकारचे पेन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या पेशामध्ये वापरत होते. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थानास भेट देण्यासाठी आलेल्या लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व स्वच्छतागृहाची तसेच चप्पल स्टँडची सुंदरपणे सोय केलेली आहे.
या परिसरात पिंपळ व फुलझाडे लावलेली दिसत आहेत. या परिसराची देखभाल व स्वच्छता पाहणारी मावशी यांनी सांगितले की पूर्वी ह्या निवासस्थानी खूप पाणी गळायचे. परिसरात जांभूळ, आंबा, चिंच व पिंपळ यांची खूप झाडे होती. या निवासस्थानात रात्री साडेसात ते आठ वाजेपर्यंत मुले अभ्यास करतात आणि तेही पूर्णपणे विनामूल्य अशा स्वरूपात. या निवासस्थानाच्या पूर्वेकडील दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर मला नोंदवही दिसली. या प्रवेश नोंदवहीमध्ये मी सतरा सहा दोन हजार चोवीस Vasant D More nine eight eight one zero two five seven six two ए गाव मोशी बारा वाजताची नोंद करून सही केली. उजव्या बाजूस वरांड्यात खिडकी शेजारी भगवान गौतम बुद्धाची निद्रावस्थेतील आडवी सुंदर मूर्ती ठेवलेली दिसली. या खोलीत काही विद्यार्थिनी अभ्यास करत असलेल्याही दिसल्या. आतील खोलीत डाव्या बाजूला सागवानी बाबासाहेब यांनी वापरलेली टेबल आणि त्यावर बाबासाहेब यांची व भगवान बुद्धाची मूर्ती ठेवलेली पाहावयास दिसली. दोन्ही मूर्त्यांच्या पाठीमागे पाच जुलै एकोणीसशे बत्तीस रोजी मुंबई उच्च न्यायालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वकिली सुरू केली त्याचा फोटो लावलेला दिसला. एका कोपऱ्यात सागवानी लाकडात बनवलेली सुंदर दीक्षाभूमीची प्रतिकृती आपणास दिसत आहे. एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे चोपन्न या सात वर्षाच्या वास्तव्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तके व त्यांचे महत्त्वाचे कागदपत्र याच लाकडी सागवानी कपाटात ठेवत असत. भारतीय संविधान व बावीस प्रतिज्ञा यांचे मोठे फोटो फ्रेम चौकटीवर लावलेले आपणास दिसतात. हे आहेत बाबासाहेब यांचे वेगवेगळ्या ठिकाणचे फोटो आणि असे अनेक फोटो या निवासस्थानात आहेत. देहू रोड बुद्ध विहार स्थापना दिनांक पंचवीस बारा एकोणीसशे चोपन्न रोजी झाली, त्यावेळचा हा एक संग्रहित फोटो आहे. याच देहूरोड बुद्ध विहारात बाबासाहेब आंबेडकर व माई आंबेडकर यांनी बुद्ध विहाराची स्थापना करून त्यात बुद्धमूर्ती पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी बसवली. हा निर्णय याच तळेगाव दाभाडे निवासस्थानामध्ये झाला होता. हीच ती बुद्धाची मूर्ती आजही आपणास देहूरोड बुद्ध विहारात पाहावयास मिळते.
आतील बाजूस गौतम बुद्धाची उभी मूर्ती तसेच ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा फोटो तसेच गौतम बुद्धांची सुंदर संगमरवरी भव्य मूर्ती व केलेली सुंदर सजावट दिसत आहे. संविधानाची प्रत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजेंद्र प्रसाद यांना देताना या फोटोत दिसत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज यांचे फोटो, राजमाता जिजाऊ तसेच सावित्रीबाई फुले यांचे फोटोही या निवासस्थानात आहेत. या निवासस्थानाच्या पश्चिमेकडील बाजूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाबाई आंबेडकर यांचे पूर्णाकृती पुतळे असून त्याच्यावरती निळ्या रंगाची मेघडंबरी बसवलेली आहे. ह्या बंगल्यात डॉक्टर आंबेडकरांचे सन एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे चोपन्न या काळात येऊन जाऊन वास्तव्य होते. येथील मुक्कामात बाबासाहेब ज्ञानसाधना करत, राजकीय सामाजिक चळवळींना दिशा देणारे विषय ठरवत, बंगल्यात भेटीला येणाऱ्या पाहुण्यांना ते एकतरी झाड लावण्यास सांगत. अनेक वेळा ते स्वतः कुदळ फावडा घेऊन रोपटी लावत असत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तळेगाव दाभाडे येथील निवासस्थानामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. येथे पस्तीस विद्यार्थी अभ्यास करत आहेत. ही जागा त्यांना दिशादर्शक आणि प्रेरणादायी असल्याचे विद्यार्थी सांगतात. बाबासाहेबांचा स्पर्श लाभलेल्या वस्तू या निवासस्थानात डॉक्टर बाबासाहेब लेखनासाठी वापरत असलेला एक लाकडी टेबल आणि लाकडी कपाट आजही जसेच्या तसे ठेवण्यात आले आहे. त्यांनी हा बंगला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सोळा हजाराला खरेदी केल्याचे सांगितले जाते. सन एकोणीसशे एक्कावन्नमध्ये शेड्युल्ड कास्ट फेडरेशनची बैठक डॉक्टर बाबासाहेब आणि माईसाहेबांनी याच बंगल्यात घेतली. डॉक्टर बाबासाहेब यांच्यासोबत आचार्य अत्रे येथे आले होते. संत गाडगेबाबा येऊन गेल्याचे सांगितले जाते. बारा मे एकोणीसशे सत्तावन्न साली बाबासाहेबांचे पुतणे मुकुंदराव आंबेडकर यांनी येथे अनुयायांना दीक्षा दिली. तळेगाव चाकण महामार्गाजवळ हरणेश्वर टेकडीच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान आहे. सन एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे छप्पन या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे येथे वास्तव्य होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घडामोडीचे साक्षीदार असणाऱ्या या निवासस्थानात अनुयायांना मोठी प्रेरणा मिळत असते. या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने या निवासस्थानाची देखभाल केली जाते. या निवासस्थानाच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाई आंबेडकर यांचे पुतळे आहेत. निवासस्थानाच्या आत जाताच डॉक्टर बाबासाहेबांच्या ओजस्वी विचारांचे अस्तित्व आजही या ठिकाणी जाणवते. निवासस्थानात गौतम बुद्धाची सुंदर व शांत व मनमोहक अशी मूर्ती आहे. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.